जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेत आपण नामाचा समास बघत आहे. नवविधा भक्तीमधील ही तिसरी भक्ती नामस्मरण भक्ती. कालपर्यंत या समासातील आपण बारा ओव्या पाहिल्या. या बारा ओव्यापर्यंतचा भाग आपण विस्तृतपणे पाहिला आणि वेगवेगळ्या दृष्टींनी पाहिला की समर्थ आपल्याला नामस्मरणाचा अभ्यास कशा रीतीनं करायला सांगतायत. समर्थ नामस्मरणाचं महात्म्य सांगताना आता पुढे काय सांगतायत आपण पाहूया. ते म्हणतायत, नामे विषबाधा हरती, नामे चेडे चेटके नासती, नामे होय उत्तम गती अंतकाळी. बाळपणी, तारुण्यकाळी, कठीण काळी, वृद्धाप्यकाळी, सर्व काळी अंतकाळी नामस्मरण असावे. नामाचा महिमा जाणे शंकर, जना उपदेसी विश्वेश्वर, वाराणसी मुक्तिक्षेत्र रामनामे करुनी. एकामागून एक समर्थांनी नामाचं महात्म्य सांगितलं. पुढेही ते सांगत आहेतच. आपण या विषयांकडे सूक्ष्मपणे पाहत राहूया. समर्थ म्हणतायत, नामे विषबाधा हरती, नामे चेडे चेटके नासती. चेटूक करणी म्हणा किंवा काळी विद्या म्हणा किंवा विषबाधा म्हणा, यांचा प्रभाव नामस्मरणानं कमी होतो असं समर्थ म्हणतायत. समर्थांचं वचन अक्षरशः सत्य आहे, पण त्या पद्धतीची श्रद्धा, भक्ती, भाव नामस्मरणाच्या पाठीमागं असणं गरजेचं आहे. पण समर्थ या ओवीमधून सूक्ष्मतेनं आपल्याला काय सांगतायत तेही आपण पाहूया. कारण ओवीच्या शेवटी ते म्हणतात, नामे होय उत्तम गती अंतकाळी. उत्तम गती म्हणजे काय आणि आपण आत्ता उत्तम गतीमध्ये आहोत की नाहीत हे आपण पाहू. म्हणजे आपल्याला विषबाधा काय आणि चेडे चेटके किंवा आपल्यावरती होणारे वाईट परिणाम म्हणजे काय तेही कळेल. असं पहा, आपण आपलं जीवन इंद्रियांच्या माध्यमानं जगतो हे आत्तापर्यंत निरूपणात आपण पाहिलं. याचा अर्थ काय? आपल्या सर्व प्रेरणांचा स्रोत आपलं आत्मस्वरूपच आहे, आपला आत्मा आहे, जो अर्थातच आपल्या अंतरामध्ये आहे, बाहेर कुठेही नाही. म्हणजे बाहेर आत्मा नटून आहेच, पण त्याचं खरं स्वरूप आपल्या आत आधी आपल्याला ओळखावं लागतं, तर सर्वत्र नटलेला आत्मा प्रत्ययाला येतो.
आपली ही जी वाटचाल इंद्रियांच्या मार्फत चाललेली आहे ती मुख्यतः वासनेच्या अंगानं सुरू आहे. कुठल्याही गोष्टीची वासना आधी निर्माण होते आणि त्या वासनेमागे आपली इंद्रिये पळायला लागतात. आता मुळात वासना हीच गोष्ट भगवंतापासून दूरची आहे. इथेच आपला भगवंताशी संबंध खरं म्हणजे तुटून जातो. असं पहा, एखादी गोष्ट स्थिर आहे आणि तीच गोष्ट नंतर चालायला लागली, म्हणजे त्या गोष्टीमध्ये नंतर गती निर्माण झाली की त्या गोष्टीची स्थिरता नाहीशी झालीच ना. याचा अर्थ असा की वासना ज्या ठिकाणी उगम पावते त्याच ठिकाणी आपण भगवंतापासून दूर जातो. मग पुढचं तर बघायलाच नको की वासनेमुळे आपण इंद्रियांच्या माध्यमानं काय करतो ते. ही जी आपली कृती घडते, वासनेला वश होऊन जे आपण वर्तन करतो, कर्म करतो, ती सगळी अधोगती आहे. त्यामुळे आपले कोणतेही कर्म खरं म्हणजे अधोगतीचेच प्रतीक आहे. पण असं आपल्याला कर्म टाकून तरी राहता येणार नाही. आता देह धारण केलेला आहे तर कुठलं ना कुठलं तरी कर्म आपल्या वाट्याला येणारच आहे. आपलं जीवन सुरू राहणारच आहे. मग कायम आपली अधोगतीच राहणार की काय, असा एक प्रश्न स्वाभाविकपणे येतो. तर तसं नाही. आपल्या कर्मांमध्ये, आपल्या आचारामध्ये भगवद्भाव आहे की नाही हे फार महत्त्वाचं आहे. भगवद्भाव म्हणजे तरी काय? आपण मुळात भगवंत स्वरूप आहोत या जाणीवेनं होणारी कर्म म्हणजे भगवद्भावात होणारी कर्म. आता एक गोष्ट लक्षात घ्या, आपली ही जी अधोगती सुरू आहे ती वासनेमुळे जरी सुरू असली तरी त्या वासनेचा अधिष्ठाता सुद्धा आत्माच आहे. आत्म्याशिवाय वासना ही कार्य करू शकत नाही. आत्मा तिथे असावाच लागतो. आपली अडचण अशी झाली आहे की आपण प्रवाह पतित झालो आहे. म्हणजे एखादा कागदाचा कपटा नदीच्या प्रवाहात टाकावा आणि तो नदीबरोबर वाहत जावा, तसं आपलं झालेलं आहे. आपण या वासनेच्या प्रवाहामध्ये वाहत राहिलो आहोत, स्रोताला विसरलो आहोत. मनुष्ययोनी किंवा नरजन्म ही एकच गोष्ट अशी आहे जी या स्रोतापर्यंत जाऊ शकते, आत्म्यापर्यंत जाऊ शकते. म्हणजे प्रवाह पतित होणे, प्रवाहाबरोबर वाहत जाणे ही जर अधोगती असेल तर प्रवाहाच्या उलट जाणे ही उत्तम गती आपोआपच ठरली. समर्थ आपल्याला म्हणतायत, नामस्मरणानं ही उत्तम गती प्राप्त होते.
मग नामस्मरण असं काय करतं की ज्यामुळं आपण प्रवाहाच्या उलट जायला लागतो किंवा वासनेच्या आहारी जाऊन जो आपला आपण जन्म घालवत आहोत त्याच्या उलट प्रक्रिया घडते. तर मुख्य म्हणजे नामस्मरण आपली देहावरील आसक्ती कमी करते. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण सर्व कर्मे आपण देहाच्या माध्यमानच करतो. या देहामध्येच मन, बुद्धी इत्यादी इंद्रिये आहेत आणि बाहेर स्थूल इंद्रिये आहेत. मनातून, बुद्धीतून, चित्तातून आणि नंतर डोळे, हात, पाय वगैरे इंद्रियांमधून आपली कर्मे होतात. म्हणजे या सगळ्यांची प्रेरणा जरी वासना असली तरी कर्मे करताना देहाची गरज आहे. तर आधी या देहबुद्धीवर काम करणं गरजेचं आहे आणि तेच नामस्मरण करतं. कर्मे देहामार्फत होतात इथपर्यंत ठीक आहे, पण देहबुद्धीची आपल्याला अडचण झालेली आहे. म्हणजे कोणतेही कर्म केले तरी मी ते केले असा भ्रम आपण बाळगतो. वस्तुतः ते घडलेले असते देहामार्फत, पण आपण देहामार्फत हे झाले असं न म्हणता मी ते केले असं म्हणतो आणि इथे आपली अडचण आहे. हा जो आपला स्वभाव आहे किंवा आपण त्याला भाव म्हणू हवं तर हा दृढ होत जाऊन जाऊन त्याचं पर्यवसान देहबुद्धीमध्ये झालं आहे. म्हणजे अमुक एक मी केलं इथपर्यंत हे न राहता हा देहच मी आहे अशी ही बुद्धी आपली दृढ झालेली आहे. त्यामुळे घडणाऱ्या प्रत्येक कर्मामध्ये आपण लिप्त होत राहतो, प्रत्येक विचारांमध्ये आपण लिप्त होत राहतो. माझा असा विचार आहे, माझं हे मत आहे, मी हे केलं आणि मी ते केलं, मला असं बोलला आणि मला तसं बोलला, मला अशी वागणूक मिळाली आणि मला तशी वागणूक मिळाली, अशा पद्धतीच्या अभिमानामध्ये आपण अडकत जातो. नामस्मरण हा अभिमान ढिला करतं, आपल्या देहबुद्धीवरती घाला करतं. gondavalekar महाराजांचं एक वाक्य आहे, रामनाम हा देहबुद्धी जाळणारा अग्नी आहे. काय तेजस्वी वाक्य आहे पहा. हे वाक्य अक्षरशः सत्य आहे. नामस्मरणामुळं देहबुद्धी भस्म पावते, कारण नाम ही वस्तू भगवंताला चिकटलेली आहे. किंबहुना भगवंत आणि नाम यात फरकच नाहीये. हा विषय आपण काल परवाच्या निरूपणांमध्ये विस्तृत पाहिलाय की कसं नाम आणि भगवंत एकरूपच आहे.
या नामस्मरणाच्या साधनेमुळे आपल्या अधोगतीसाठी जे कारणीभूत आहे ती देहबुद्धीच हळूहळू नाहीशी होते. म्हणजे पहा हं, आपण देहात आहोत तर कर्मे अपरिहार्य आहेत. मग इथे पेच असा निर्माण झाला की कर्मे तर करावी लागणार, पण त्यामध्ये आसक्त तर व्हायचं नाही. मग हे घडणार कसं? हा पेच नामस्मरण सोडवतं. नाम देहबुद्धीच घालवत असल्यामुळं मी कर्म केलं, मी कुणीतरी आहे हा भावच तिथून नाहीसा व्हायला लागतो. आणि असं जेव्हा घडायला लागतं तेव्हा आपली उत्तम गतीच्या दिशेने वाटचाल होते. आणि याच्या उलट असणे म्हणजे आपल्या अंगामध्ये विष असणे. असं पहा, एखाद्याला साप चावला तर त्याचं विष संपूर्ण अंगामध्ये भिनतं, संपूर्ण शरीरभर त्या विषाचा अंमल चालतो. आपल्या बाबतीतही आपल्या देहबुद्धीने असंच केलेलं आहे. या देहबुद्धीच्या विषानं आपल्याला व्यापलेलं आहे. नामस्मरण हे विष नाहीसं करतं. त्यामुळे समर्थांना काय म्हणायचं आहे हे नीट समजून घेणं गरजेचं आहे. नाहीतर कुणी खरंच साप चावला तर नामस्मरण करीत बसेल. तसं करण्यापेक्षा आधी डॉक्टरांकडे जाऊन योग्य उपचार करून घेणं गरजेचं आहे. नामस्मरण अंतरात सुरूच ठेवावं, कारण जी काही इजा झालेली आहे ती देहाला झालेली आहे, आपल्याला नाही. ही जाणीव नामस्मरण निर्माण करतं. या जाणीवेमध्ये सुखाचा उगम आहे, देहबुद्धीमध्ये नाही. आणि देहबुद्धीमध्ये राहणे हेच विषबाधेमध्ये राहणे आहे. मग जेव्हा देहबुद्धी असते तेव्हा मग अभिमान, हेवे दावे, मत्सर, द्वेष या सगळ्या गोष्टी आपोआपच तिथे येतात. फणस खोलीत ठेवला की फणसाचा वास पसरतोच, तसं हे आहे. मग द्वेष, मत्सर या गोष्टींमधूनच चेडे, चेटके इत्यादी गोष्टी निर्माण होतात. नामस्मरणाची साधना जर बरोबर असेल तर मुळात कुणाचं वाईट करावं ही बुद्धीही होत नाही, आणि कुणी आपलं वाईट करत असेल तर आपण त्यापासून वेगळे राहतो, कारण एक प्रकारे नामाचं कवच आपल्यापाशी राहतं. समर्थ आपल्याला आपल्याला झालेल्या विषबाधेचं रामबाण औषध देत आहेत, आणि ते म्हणजे भगवंताचं नाम. नामे विषबाधा हरती, नामे चेडे चेटके नासती. आणि आपली जी अधोगती सुरू आहे ती पण उत्तम गतीकडे जाते. आता साधनेच्या अंगानं आणखीन सूक्ष्मपणे आपण उत्तम गती या विषयाकडे पाहूया.
आपल्या शरीरामध्ये जीवनाचा प्रवाह सुरू आहे. हा प्रवाह आपल्या मूलाधार चक्रापासून सहस्रार चक्रापर्यंत सुरू आहे. आपल्या सहस्रार चक्रामध्ये, ज्याला सहस्रदळ स्थान असंही म्हणतात, तिथे आपलं खरं स्वरूप आहे, तिथे आपला आत्मा आहे. आपलं काय झालंय, आपण इंद्रियाधीन जीवन जगतो, वासनाधीन जीवन जगतो, हे आपण आत्ता पाहिलंच. याचा परिणाम आपल्या शरीरातील शक्तीवरतीही होतो. जितकी सात्विक साधकाची शक्ती असेल तितका त्याचा जीवनाचा प्रवाह ऊर्ध्वगामी म्हणजे सहस्रदळ स्थानाच्या दिशेने होत राहतो. आणि जितका वासनासक्त इंद्रियाधीन मनुष्य असेल तितका त्याच्या जीवनाचा प्रवाह अधोगामी राहतो, खालच्या बाजूला राहतो. आपले श्वास हे आपल्या या प्रवाहाचं द्योतक आहेत. ज्यावेळी आपण अस्थिर असतो, अशांत असतो, त्यावेळी आपल्या श्वासांची गतीही जास्त असते आणि ज्यावेळी आपण शांत असतो त्यावेळी आपोआपच आपले श्वास संथपणे शांतपणे वाहतात. आता उत्तम गती याचा अर्थ असा की या श्वासांची गती सूक्ष्म होणे. कसे बुवा? तर अर्थ उघड आहे. इंद्रियाधीन वासनाधीन जीवनाची जर खूण जास्त वाहणारे श्वास असतील तर भगवंताकडे अनुसंधान असल्याची खूण म्हणजे संथ वाहणारे श्वास आहेत. साधक जेव्हा अधिकाधिक अंतर्मुख होऊ लागतो तेव्हा त्याचे श्वासही सूक्ष्म होऊ लागतात आणि मग एक अवस्था अशी येते की श्वासांची गती फक्त नाकातल्या नाकात वाहायला लागते. याला भगवद्गीतेमध्ये नासाभ्यंतरचारिणो अशी संज्ञा भगवंतांनी वापरली आहे. आपल्या दोन्ही नाकपुड्यांमधून श्वास वाहत राहतात, पण ते वाहत आहेत की नाहीत इतक्या सूक्ष्मतेने ते वाहतात, कारण आपलं मन आणि चित्त त्यावेळी शांत असतं. ही उत्तम गती आहे, कारण आपल्या देहामध्ये जीव आहे आणि जीवाचा श्वास हा गुणधर्म आहे. जीवाशिवाय श्वसन असू शकत नाही. श्वसन आहे म्हणजे त्या ठिकाणी जीव आहे. पण जीव जर अधोगामी असेल किंवा जीव जर विषयांमध्ये आसक्त असेल, विकारांमध्ये लिप्त असेल तर ते श्वास जास्तीत जास्त वाहतात. पण जीव जर ऊर्ध्वगामी झाला किंवा आपल्या आत्मस्वरूपाकडे वळला तर तेच श्वास सूक्ष्म होतात आणि वरच्या बाजूला वाहतात. म्हणजेच नाकपुड्यातून खाली जास्त न येता वरच्या वर राहायला लागतात आणि साधकाला एक प्रकारची शांती अनुभवायला येते.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीच्या सहाव्या अध्यायामध्ये म्हणतात, नासा पुटोनी वारा, जो जातसे अंगुळे बारा, तो गची धरुनी माघारा आतू घाली. श्वासांची गती अगदी सूक्ष्म होणं हीच खरं म्हणजे उत्तम गती आहे, कारण जीवानं परमात्मस्वरूप होण्याच्या वाटेवरची ती खूण आहे. श्वासांची गती सूक्ष्म झाली म्हणजे लगेच जीव आत्मरूप होत नाही, पण त्या वाटेवरती तो आहे हे निश्चित समजावं म्हणून ती उत्तम गती आहे. या सूक्ष्म झालेल्या गतीचं पर्यवसान पुढे केवल कुंभकामध्ये होतं आणि तिथेच उन्मनी अवस्थाही साधकाला प्राप्त होते. एकदा साधक उन्मनी अवस्थेमध्ये गेला की त्या अवस्थेतच त्याला भगवंताचा साक्षात्कार होतो. आपण म्हणजे हा देह नाही, आपण म्हणजे हे मन, ही बुद्धीही नाही, आपण खरं म्हणजे आत्मस्वरूप आहोत याचं प्रत्यक्ष ज्ञान, रोकडी प्रचिती त्याला येते. आणि हे सगळं ऊर्ध्वगतीने गेल्यामुळं होतं, उत्तम गतीनं गेल्यामुळं होतं. समर्थ आपल्याला सांगतायत की नामस्मरणानं ही उत्तम गती प्राप्त होते. का बुवा? अर्थातच नामानं मन आनंदरूप व्हायला लागतं, आपलं चित्त शांत व्हायला लागतं. असं शांत झालेलं चित्त, आनंदानं भरलेलं मन विकारांचं किंवा विषयांचं चिंतन करत नाही, ते आत्मस्वरूपाचं, भगवंताचं चिंतन करतं. साहजिकच त्याचा व्यापार थांबतो, ते स्थिर होतं आणि ती स्थिर झाल्याची खूण श्वासांमध्येही प्रतिबिंबित होते. साधक अंतर्बाह्य शांत होतो आणि त्याचे श्वासही संथ होतात आणि मग तो हळूहळू आपल्या आत्मस्वरूपामध्ये बुडायला लागतो. ही खरोखर एक अलौकिक स्थिती आहे. भगवंताच्या नामस्मरणानं ही स्थिती प्राप्त होते असं समर्थ सांगतायत. नामे होय उत्तम गती अंतकाळी. अंतकाळ म्हणजे काय? मरताना उत्तम गती प्राप्त होते असा इथे अर्थ नाही. अंतकाळ आपल्या प्रत्येक श्वासोच्छ्वासामध्ये आहे. याचं कारण असं, जर श्वास घेतला आणि सोडला गेलाच नाही तर तिथेच मरण आहे, किंवा सोडला आणि घेतला गेलाच नाही तर तिथेच मरण आहे. श्वास आणि उच्छ्वास या दोन गोष्टींच्या मध्येच अंतकाळ आहे. हाच अंतकाळ महत्त्वाचा आहे, कारण इथेच आपल्या देहबुद्धीचा अंत होतो.
खरं म्हणजे आपला जो केवल कुंभक साधला जातो तिथे श्वास आणि उच्छ्वास इतके जवळजवळ येतात की त्या अंतकाळामध्येच आपल्या देहबुद्धीचा अंत होतो. म्हणून उत्तम गती ही अंतकाळामध्ये साधली जाते, जिथे श्वास उच्छ्वास ही प्रक्रियाच थांबते आणि जीव आत्मस्वरूपाकडे वळतो, ती असते उत्तम गती. अंतकाळी याचा आणखीन एक अर्थ असा की काळाचा अंत जिथे होतो ती अवस्था अंतकाळी. काळ आहे तरी काय? काळ ही अत्यंत सापेक्ष असलेली संज्ञा आहे. असं पहा, आपलं मन जेव्हा प्रसन्न असतं तेव्हा चार तास कसे निघून गेले आपल्याला कळतही नाही. पण आपलं मन जेव्हा व्यग्र असतं तेव्हा पाच मिनिटंसुद्धा दहा तासांसारखी वाटतात. आपण गाढ निद्रेमध्ये असतो, सुषुप्ती अवस्थेमध्ये असतो, तेव्हा बारा तास जरी उलटून गेले तरी आपल्याला असं वाटतं आत्ताच तर झोपलो होतो. म्हणजे काळ ही सापेक्ष संज्ञा आहे. काळाचा अर्थ आपल्या देहबुद्धीच्या तीव्रतेवरती बदलतो. म्हणून समर्थ म्हणतायत उत्तम गतीचं स्थान कुठलं आहे तर ते अंतकाळामध्ये आहे. ज्या ठिकाणी काळ ही संज्ञा संपुष्टात येते तिथे उत्तम गती आहे. मग आता काळ ही संज्ञा कशाला लागू आहे? अर्थातच देहबुद्धीला. म्हणूनच देहबुद्धी नाही तोच अंतकाळ आहे आणि अंतकाळी उत्तम गती आहे. याचाच अर्थ देहबुद्धीचा नाश किंवा श्वास उच्छ्वास या प्रक्रियेला एक प्रकारे पूर्णविराम येणे, केवल कुंभक साधणे, उन्मनी अवस्थेमध्ये प्रवेश होणे, जीवाने आत्मस्वरूपाकडे वळणे हीच उत्तम गती आहे. समर्थ आणखी एक महत्त्वाची गोष्ट इथे सांगतात आणि ती म्हणजे नामे होय उत्तम गती अंतकाळी. अंतकाळ तर आला, पण तिथे नाम नसेल तर काय उपयोग? जसं की सुषुप्ती अवस्थेमध्ये देहभाव कुठे आहे? नाहीच आहे. पण तिथे नामही नाही आहे ही अडचण आहे. नाहीतर सुषुप्ती अवस्था समाधी अवस्थेत गणली गेली असती. तसं होत नाही, कारण सुषुप्तीमध्ये नामाचंही विस्मरण आहे. त्यामुळे अंतकाळ तर पाहिजे, पण तिथे नामाचं स्मरण पाहिजे, तर ती उत्तम गती आहे. म्हणून नामे होय उत्तम गती कधी तर अंतकाळी. त्यामुळे मरताना फक्त भगवंताचं नाम घेतलं तर फायदा होईलच असं नाही, मात्र प्रत्येक क्षण हे आपलं मरणच आहे या तळमळीनं जर भगवंताचं नाम जन्मभर घेतलं तर मात्र उत्तम गती निश्चित आहे.
नामस्मरणाचं महत्त्व समर्थांनी किती वेगवेगळ्या पद्धतींनी सांगितले पहा. आपल्या आत असलेलं देहबुद्धीचं विष हरण करणारं नाम, आपल्याला उत्तम गतीकडं नेणारं नाम आणि आपला अंतकाळ खऱ्या अर्थानं साधणारं नाम. नामे विषबाधा हरती, नामे चेडे चेटके नासती, नामे होय उत्तम गती अंतकाळी. मग पुढे समर्थ रामदास बाळपणी, तारुण्यकाळी, कठीणकाळी, वृद्धाप्यकाळी, सर्व काळी, अंतकाळी नामस्मरण असावे असा नामाचा अभ्यासच सांगतायत. मगाशी जसं म्हटलं तसं प्रत्येक क्षणी आपला अंतकाळच आहे या दृढ भावनेनं जर नाम घेतलं तर भगवंताची प्राप्ती निश्चित आहे. असं पहा, जो जागृत साधक असतो किंवा जो दक्ष असतो, सावध असतो, त्याला कायम आपल्या मरणाचं स्मरण असतं. मरणाचे स्मरण असावे, हरिभक्तीसी सादर व्हावे अशा पद्धतीचा त्याचा भाव असतो. त्यामुळे सदा सर्व काळ तो तळमळीनं भगवंताचं नाम घेतो किंवा त्याचं चिंतन करतो. समर्थ म्हणतायत, कुठल्याही प्रकारच्या काळी, मग ते बालपण असो तरुणपण असो, सर्व काळी नाम साधना महत्त्वाची आहे. अशी जर सर्व काळी ती साधना केली तर अंतकाळी उपयोगाला येणार आहे. म्हणून समर्थांचा क्रम पण पहा, बाळपणी, तारुण्यकाळी, कठीण काळी, वृद्धाप्यकाळी. कठीण काळ तसा तारुण्यातच येतो, कारण वासना, विकार यांचा सर्वात जास्त त्रास तरुणपणी होतो. तोच त्रास पुढे जाऊन वृद्धाप्यकाळीही होतो. म्हणून समर्थ म्हणतात सर्व काळी आणि मग ते म्हणतात अंतकाळी. सर्व काळामध्ये जर भगवंताच्या स्मरणाची सवय केली, अभ्यास केला तर तो अंतकाळी उपयोगी येतो हे उघडच आहे. मग पुढे समर्थ नामाचं महात्म्य आणखी सांगतात की हेच नाम भगवान शंकरांनी घेतलेलं आहे आणि उपदेशिलं आहे. नामाचा महिमा जाणे शंकर, जना उपदेसी विश्वेश्वर, वाराणसी मुक्तिक्षेत्र रामनामे करुनी. हे सगळं सांगण्यामध्ये त्यांचा हेतू एकच आहे की कसंही झालं तरी तुम्ही नामाला लागा. gondavalekar maharaj जसं म्हणतात की तुम्ही कसेही असा, आज आत्ता या क्षणापासून नामस्मरणाला सुरुवात करा. तीच इथे समर्थांची तळमळ आहे. म्हणून एवढ्या सगळ्या उपदेशाचा त्यांनी घाट घातलाय. पुढेही नामस्मरण महात्म्य सुरूच आहे, ते आता आपण यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.